नमस्कार, मी Jyoti Joshi. लव्हाळी या माझ्या यूट्यूब चॅनलवरती सगळ्यांचं स्वागत आहे. आज मी जे वाचणार आहे ते कविता नाही आहे, लांबच्या लांब एक स्फुटच आहे आणि मध्ये मध्ये ते मी माझ्या सेलफोनवरनं वाचणार आहे, त्यामुळे ते जरा मागे पुढे करायला लागतं आहे, तर जरा मध्ये कदाचित थोडासा अवधी जाईल. ह्याचं नाव आहे खुलता कळी खुलेना. सोनेरी किरणांच्या पावलांची पहाट उगवते. सीडीवर विष्णू सहस्रनामाचा घोष चालू असतो. ती चहाचं आधण ठेवून स्वयंपाकघराच्या खिडकीची झाप उघडते. फुलाझाडांना सुप्रभातमची हळूवार हाक द्यायला फार उत्सुक असते. अंगणात मॉर्निंग ग्लोरी गारवेलीवर निळी जांभळी फुलं मनसोक्त फुललेली असतात. त्या फुलांच्या निळाईनं तिचं मन आकाशाला भेटतं. रोज मनाशी ती घोकत असे, उद्या तरी झुंजूभुंजू व्हायच्या आधी उठायचंच आणि त्या लबाड कळ्यांना उमलताना पकडायचं. कशा उमलतात मला चुकून ते बघतेच. तेवढ्यात तिच्या चाणाक्ष नजरेला तीन कळ्या दिसतात. त्यांची पांढरी नाजूक फुगीर कुपी आणि त्यात नीळ घातलेल्या पाच निऱ्या व्यवस्थित घडी करून खोचलेल्या, जसा ना काही नाजूक नाकाचा मोदकच. त्यांची ती भिंगरीसारखी नक्षी ज्याने पिरगळली तो तिलाही चक्रावतो. त्या कारागिराला शरण जाऊन ती आता अंगणात तिथेच फतकल मारून बसते. ठणकावून त्या चुकार कळ्यांना ताकीद देते, आज तुम्हाला सोडणार नाही. वाफाळत्या चहाचा कप हातात घेण्यासाठी तिची मान क्षणभर खाली होते नि त्या निमिषार्धात त्यातल्या एका मुग्ध कळीचं तारुण्य फुलतं. अजून दोन बाकी असलेल्या कळ्यांना न्याहाळत उगवत्या सूर्याला हात जोडते. दृष्टी आता त्या कळ्यांवर खिळलेली, पण त्या अजून दाद देत नाहीत. बया दार उघड, बया दार उघड. मनात आक्रोश चालू होतो. 3 मिनिटं युगासारखी वाटतात तीन. ती फार अधीर होते. तिच्या बाळाच्या जन्माच्या वेळी त्या जीव घेण्या प्रसूती वेदना अशाच अनंतापर्यंत जाणवल्या होत्या नाही? आईच्या मृत्यू समयी ती अशीच सोबत करीत असताना बघता बघता आईचा प्राण गेला ते तिला समजलंही नाही. वासरू जन्माला येताना तिने लहानपणी आजोळी पाहिलेलं असतं ते तिला सारं आठवतं. हे कळीचं गुपचूप उमलणं आणि तिच्या आईचा प्राण देहाच्या कुपीतून हळूच निसटणं हेही एकच आहे, ही जाणीव तिच्या एकाएकी उमलते. देहभान विसरते. त्या कळीवरती ध्यानस्थ.
त्या कळीवरती आता एक टक सक्त नजर. तेवढ्यात हळूच त्या शांत पाच मिटलेल्या नेत्रांची एकच पापणी अर्धवट फटीत उमलूत होते. वाटतं आजूबाजूची चाचणी करत असावी. विश्वकर्म्याशी अजून विचार विनिमय होत असावा बहुतेक. To be or not to be. खोल अज्ञात डोहामध्ये सूर मारताना होणारी तिच्या मनाची अशीच द्विधावस्था. योनीमधून बाळाचं जावळ डोकावतं तसं आता कळीचं आत्मरंग तिला दिसू लागतं. जवळच एक मत्त भुंगा पिंगा घालत रुणझुणत असतो. त्याच्या स्वाधीन आता कौमार्य देऊन आकाशात सूर्यनारायणाचा सोनेरी रथ साक्षीला ठेवून ती कळी शेवटी पंचप्राणांच्या पाकळ्या उधळते आणि तिचं कौमार्य खुलं करते. आ वासून एक मोठी विश्वाची जांभई देते. हिरण्यगर्भाचा सोनेरी वर्ख आता ह्या साक्षीदारिणीलाही चिंब करीत असतो. सहस्रनामावलीची घोषावली आसमंतात आनंदाच्या लहरींनी हलकेच कवटाळत राहते. विश्वाचा सांभाळ करणारा तो विष्णू जणू आशीर्वाद देतोय. एक मिनिट. आणि त्याच सुमुहूर्तावरती आता यशोदामाईचे ते विश्वदर्शन तिलाही होतं, म्हणून ती आत पार पार सुखावते, पार पार सुखावते अगदी अनंतापर्यंत. आणि त्यावेळेला ते कळी उमलल्यानंतर मी हे पेंटिंग केलं आहे ते त्या मॉर्निंग ग्लोरीचं, म्हणजे आपली गारवेल. आपल्याकडे म्हणतात, इथे एक म्हण आहे अशी की take a moment to smell a rose. तर त्या दिवशी मी ते तसंच ठरवलं आणि हातातलं सगळं काम बाजूला ठेवून त्या कळीचं उमलणं बघितलं आणि तो अत्यंत एक माझ्या आयुष्यातला सुगंधी क्षण होता. धन्यवाद. आवडलं तर जरूर सांगा, नाही आवडलं तरीही दाद द्या मला, म्हणजे मला इम्प्रूव्ह व्हायला त्याच्यातून शिकायला मिळतं.